आपण आज भूमी अभिलेख कार्यालयाच्या उपोषण चालू आहे आणि माहिती घेऊन घेऊया चाळके सरांकडून.
नमस्कार, मी युवराज चाळके, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य भूमि अभिलेख कर्मचारी संघटना, कोल्हापूर शाखा. अ, दिनांक पंधरा मे पासून पूर्ण पुणे विभागामध्ये अ, कामबंद आंदोलन सुरू आहे आमचं. सदर आंदोलनातील दोन प्रमुख मागण्या आहेत. ती पहिली मागणी आहे ती तांत्रिक वेतन श्रेणीची आणि दुसरी आहे ती सुधारित आकृतीबंध मंजूर करण्याची. तांत्रिक वेतन श्रेणीची बाबतीत बोलायचं झालं तर सन दोन हजार बारापासून आमचे भरती प्रक्रियेचे नियम बदलून अ, अभियांत्रिकी पदवी आणि पदविका असलेले उमेदवारांनाच या विभागामध्ये भरती केलेलं आहे आणि त्यांची वेतन श्रेणी आहे ही या वेतन श्रेणीमध्ये आणि इतर विभागातील तांत्रिक कामाच्या बाबतची अ, वेतन वेतन श्रेणी आहे याच्यामध्ये तफावत आहे. याच्याबद्दल सन दोन हजार बारापासून शासनाकडे वेळोवेळी अ, निवेदनं गेलेली आहेत, चर्चा झालेली आहेत, अहवाल गेलेले आहेत. त्याच्याबद्दल आढावा समिती आणि कृती समिती पण नेमलेल्या आहेत. लास्टला ह्या समितीचा अहवाल दोन हजार बावीसला शासनाकडे गेलेला आहे, परंतु अद्यापही त्या अहवालावर किंवा समितीवर कोणतीही ठोस उपाययोजना शासनाकडून किंवा आमच्या प्रशासनाकडून झालेली नाही. आणि याच्यापूर्वी आम्ही पंचवीस दिवसाचं आंदोलन सन दोन हजार चौदामध्ये केलेलं आहे. त्यानंतर चौदापासून चोवीस झालं, दहा वर्षामध्ये सदर मागणी अ, तडीस लागलेली नसल्यामुळे आम्ही परत यावेळी कामबंद आंदोलन सुरू केलेलं आहे. त्याचबरोबर शासनाकडे एकोणीसशे चौऱ्याण्णवला आमचा विभाग प्रत्येक तालुक्याला स्वतंत्र झालेला आहे, प्रत्येक तालुक्याला ऑफिस वेगळं झालेलं आहे. त्यावेळचे कामाच्या स्वरूपात आमचं कर्मचाऱ्यांची संख्या निश्चित झालेली आहे आणि सदरचा आकृतीबंध आत्ता बदलण्यासाठी शासनाकडं प्रस्ताव आमच्या विभागामार्फत गेला, परंतु सदरचा प्रस्ताव मान्य झालेला नाही असं आम्हाला समजते. त्यामुळं होतंय काय तर एकोणीसशे चौऱ्याण्णवचं काम आणि आजच्या मितीचं काम याच्यामध्ये फार तफावत आहे. हजारपटीनं कामाचे नागरिकांचे अर्ज येतात आणि अर्जाचं स्वरूप वाढलेलं आहे. उदाहरण घ्यायचं झालं तर साधारण आपल्या जिल्ह्यातील चंदगड तालुक्यामध्ये परिरक्षण भूमापक यांच्याकडे एकशे छप्पन्न गावांचा पदभार आहे, येणार आहे. आता एकशे छप्पन्न गावांसाठी एकच कर्मचारी म्हटलं तर तो व्यक्ती त्या लोकांना आणि त्या कामाला न्याय देऊ शकणार नाही असं आमचं म्हणणं आहे. त्यामुळे शासनानं आमचा आकृतीबंध सुद्धा, जो सुधारित आकृतीबंध आहे तो मान्य करावा, मंजूर करावा आणि जोपर्यंत ह्या मागण्या आमच्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आम्ही आमच्या मागण्यावर ठाम राहणार आहोत. कामबंद आंदोलन चालू ठेवणार आहे. आम्हाला आमच्या माध्यमातून, तुमच्या माध्यमातून आम्हाला सांगायचं आहे की शासनांना आमची कळकळीची विनंती आहे की तातडीने आमच्या मागण्यांच्यावर विचार व्हावा आणि आमच्या मागण्या मान्य करून त्याची पूर्तता करावी. धन्यवाद.